तर नमस्कार मित्रांनो, ज्यांनी कोरोनाची लस घेतलेली आहे अशांसाठी एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. तर बघू शकता, ज्यांनी कोरोनाची लस घेतलेली आहे अशांसाठी आता एक झोप उडवणारी बातमी समोर आलेली आहे. ती कोणती बातमी आहे यासाठी व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की कोरोना लस घेतलेल्या, तर बघू शकता की 2-3 वर्षापासून हृदयविकाराचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तर बघू शकता की एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कोरोनाच्या महामारीनंतर आता बघू शकता की प्रतिबंधक लस देण्यात आलेली होती, आपण सर्वांनी घेतलेली आहे. पण आता गेल्या 3-4 वर्षापासून हृदयविकाराचे प्रमाण मोठ्या प्रमाणे वाढत आहे. खेळता खेळता जेवण करताना हृदयविकाराचा धक्का येतो आणि त्यांचा जागीच मृत्यू होतो. तर बघू शकता की लोकांचा जीव आता धोक्यात निर्माण झालेला आहे. झटक्यात संबंधित काही एक डोस, 2 किंवा 3 डोस ज्यांनी घेतलेला आहे त्यांना हृदयविकार यावर नवीन संशोधन सांगितलेले आहे. मंत्रालयाकडून एक नवीन सूचना जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यांना नवीन कोरोनाची लस देण्यासाठी झोप उडणार आहे. एक नवीन संशोधन लसीकरण घेतलेले आहे, त्यामुळे देशात संपूर्ण हादरलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या आणि आता लस घेतलेली असेल तर संपूर्ण माहिती बघा. तर हार्ट अटॅकचे प्रमाण आणि किती डोस घेतलेले आहे यावर सविस्तर माहिती तुम्ही घेऊ शकता. तर बघू शकता की आता तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की कोणी एक लस घेतलेली आहे, कोणी 2 लस घेतलेल्या आहे आणि कोणी 3 लस घेतलेल्या आहे. परंतु काही कोणत्या कोणत्या कंपनीच्या वेगवेगळ्यासुद्धा लस घेतलेल्या आहे, परंतु त्याचे साईड इफेक्ट आपल्याला आतापर्यंत दिसून आलेले आहे. तर बघू शकता की काय झालेले आहे. तर लस घेण्यासाठी काही वर्षाचा काळाकाळ लागतो, परंतु असे काही घडले नाही. त्यामुळे एका वर्षात हाहाकार माजलेला होता. त्यामुळे लवकरच लस तयार करण्यात आलेली आहे आणि ती सर्व लोकांना देण्यातसुद्धा आलेली आहे. परंतु त्याचा परिणाम काय होणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती तर आपण बघणारच. तर त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता की लशीमुळे अनेक रोगांवर आणि आजारांवर काही परिणाम दिसून येत आहे. लोकांना काही अटॅकचे प्रमाण तर काही मोठ्या प्रमाणात आजार होण्यात येऊ राहिलेला आहे. तर पण बघू शकता की त्या लशीमुळे काय काय होण्याची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. तर तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब आणखी केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.